आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. अक्कलकोट तहसीलदार कार्यालयावर शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्रीय आंदोलन सुरू. अक्कलकोट तहसीलदार कार्यालय येथे आजपासून शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गुरुवार रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलनाला बसण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष आनंद बुक्कानुरे तसेच सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सुनील कटारे, हनुमंत मुलगे, मल्लू कल्याण, अक्कलकोट तालुका संघटक शरण सुरवसे, वंशता गुजा आदी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांना दुष्काळ पीक विमा मिळण्याबाबत तसेच देगाव कॉलनी पाणी प्रश्न, 400 कोटीचे प्रकल्प तसेच नगरपालिकेचे पाणीपुरवठा तसेच मोफत शेतकरी वीज मिळण्याबाबत तसेच करजगी या परिसरातील रस्त्याच्या विषयावर व इतर मागण्यांवर आंदोलन करण्यात आलं आहे. यामध्ये 40 ते 50 कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या 3-4 वर्षापासून अक्कलकोटच्या सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने पीक विम्याच्या नावाने घोर फसवणूक करत आहे. प्रत्यक्षात बघा, प्रधानमंत्री पीक योजनेच्या नावावरती 1 रुपये पीक विमा देतात तसं मोठे घोघाट करतात, परंतु 1 रुपये शेतकऱ्यांच्या हाती अद्याप लागली नाही. यावर्षी संपूर्ण तालुका घोर दुष्काळ डिक्लेअर झाला असताना प्रत्येक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणं अपेक्षित होतं आणि महाराष्ट्रातील 40 तालुक्यासह अक्कलकोटमध्ये जास्त दुष्काळाची दाट सावट आहे. दुष्काळ डिक्लेअर होऊनही दुष्काळाची मदत निधी 1 रुपये अजून अद्यापर्यंत अक्कलकोटला मिळाला नाही. आणि अक्कलकोटचा नावाने तीर्थक्षेत्र अक्कलकोटमध्ये मंजूर असून 368 कोटी रुपये मंजूर आहे. केवळ 3 वर्षापासून फक्त कागदी घोषणाच आहे आणि खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येऊन 400 कोटी रुपये आपण देगाव कालव्याला देत असल्याची मोठा कांगावा केला लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर. अद्यापर्यंत त्याचं वर्क ऑर्डर नाही, 1 रुपये निधी दिलेला नाही. भाजप सरकार केवळ देखावा करतंय आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना काही देत नाही. हा फसवा सरकार आहे. यांचा पित्त उघडा पडण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्रीय उपोषणाचा आपण आजपासून सुरुवात केलो आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, पीक विम्याची रक्कम मिळत नाही, दुष्काळाची मदत मिळत नाही, 368 कोटी मिळत नाही, तीर्थक्षेत्राचे आणि देगाव कॉलेजचे 400 कोटी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. दिवसेंदिवस ही आंदोलन तीव्र होत राहणार. आज ही सुरुवात आहे, आज ही ट्रेलर आहे. अजून अक्कलकोट तालुक्यात बरेच पिक्चर होणार आहे. आणि माझं अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझं कळकळीची विनंती आहे, शेतकरी बांधवांना, तुमच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा रस्त्यावर आणि मैदानात उतरून लढतोय. आपण मोठ्या प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी व पक्षाच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभे राहावं. एवढं बोलून मी आज थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.